विद्यार्थ्यांमध्ये आणि तरुण वर्गामध्ये जास्त प्रकरणं बघायला मिळतात आणि विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासातील काही अडथळे दूर करण्यासाठी किंवा त्यांची एकाग्रता, स्मरणशक्ती, आत्मविश्वास वाढवण्यासाठी हिप्नोसिसचा काही फरक पडतो का?
हो, नक्कीच. या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. यासाठी आपण विद्यार्थ्याची मुख्य समस्या व्यवस्थित समजून घेतली पाहिजे. मला एक सांगा, एका ढ मुलाची धारणा काय असते? मला अभ्यास करू वाटत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अवघड विषय समजत नाहीत, पाठ करून गेलेल्या प्रश्नांची उत्तरे एक्झाम हॉलमध्ये आठवत नाहीत, अशी त्याची धारणा असते. आणि जशी त्याची धारणा असते तसाच त्याला अनुभव येत असतो. परंतु एका हुशार मुलाची धारणा काय असते? मी हुशार आहे, जे वाचलं ते माझ्या सगळं लक्षात राहतं, जे शिकवलं ते मला चांगल्या प्रकारे समजतं, कोणतंही गणित कितीही अवघड असो मी चुटकीत सॉल्व्ह करून दाखवतो, मागील वर्षी मला एवढी मार्क मिळाली होती, यावर्षी मी त्यापेक्षाही जास्त मार्क मिळवून दाखवणार, अशी त्याची धारणा असते. आणि जशी हुशार मुलाची धारणा असते तसाच त्याला अनुभवसुद्धा येत असतो. तर पालक मित्र हो, एक गोष्ट लक्षात घ्या की तुमच्या मुलाच्या मनातील अभ्यासाबद्दलची नकारात्मक धारणा ह्या त्याच्या बौद्धिक क्षमता घटवत असतात, तर सकारात्मक धारणा त्याच क्षमता वृद्धिंगत सुद्धा करत असतात. संमोहन उपचार पद्धतीमुळे मुलांच्या मनातील अभ्यासाबद्दलच्या नकारात्मक धारणा सकारात्मक बनवता येतात, ज्यामुळे त्यांचा अभ्यासामध्ये बौद्धिक विकास साधता येतो. आजपर्यंत आमच्याकडे याच प्रक्रियेमुळे चाळीस पंचेचाळीस टक्केवरचे विद्यार्थी ऐंशी सत्तर टक्केच्या पुढे गेले आहेत.
हम्म.
आता हे पहा, वैद्यकीय क्षेत्रातील सखोल अभ्यासक डॉक्टर विवेक शास्त्री लिहितात, संमोहनाद्वारे मनाची एकाग्रता, स्मरणशक्ती, बुद्धिमत्तेचा विकास साधता येतो, परीक्षेची भीती घालवता येते, न्यूनगंड नाहीसा करता येतो, सभाधीटपणा येतो, क्रीडा कौशल्य प्राप्त करता येतं. याच कारणास्तव दिल्ली विद्यापीठाने याच कारणास्तव दिल्ली विद्यापीठाने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी दोन हजार सात आठ सालापासून संमोहनाच्या विविध टेक्निकचा अभ्यासक्रमामध्ये समावेश केला आहे.
हम्म. हिप्नोसिसमुळे अनेक विद्यार्थ्यांचा खूप फायदा झालेला आहे. तुमच्या बोलण्यात ना कळतं चाळीस टक्केच्या मुलाला तर जवळपास सत्तर ऐंशी टक्के गुण मिळत आहेत. खूप चांगली गोष्ट आहे. अशाच काही विद्यार्थ्यांचे देखील व्हिडिओ आलेले आहेत, त्यांच्या पालकांचे व्हिडिओ आलेले, आपण ते ऐकूयात.
हा विद्यार्थी स्वप्नील संजय दळवी हा दहावीत तीन वेळा नापास झाला होता, परंतु घरच्यांच्या दबावामुळे त्यांनी सायन्सला ॲडमिशन घेतलं. बारावीमध्ये गेल्यानंतर त्याला पुन्हा नापास होण्याची भीती वाटू लागली. बारावीत दिवाळीमध्ये तो माझ्याकडे आला आणि म्हणाला, मी तुमचा उपचार घेतल्याशिवाय पासच होणार नाही.
मी म्हटलं, काळजी करू नको, पासच नाही तर चांगल्या मार्काने पास होशील. तो बारावी सायन्स चांगल्या मार्काने पास झाला. पुढे त्यांनी बायोटेक्निक शिक्षण घेतलं. प्रथमतः तो सोलापूरमध्ये सरकारी शास्त्रज्ञ म्हणून कामाला लागला आणि आता तो सध्या गुजरातमध्ये शास्त्रज्ञ म्हणून कार्य करत आहे. जो मुलगा माझ्यापाशी आल्यानंतर मी तुमचा उपचार घेतल्याशिवाय पास सुद्धा होणार नाही एवढा आत्मविश्वास गमावला होता, तोच विद्यार्थी आज नवनवीन शोध लावत आहे. हा आहे विशाल सुहास सावंत. हा डी फार्मसीला असताना याला वीस पैकी दोन तीन मार्क मिळायचे. आमच्याकडे आला तेव्हा म्हणाला, मी पास जरी झालो तरी तुमचे माझ्यावर खूप उपकार होतील. त्याने संमोहन उपचार चालू केला आणि डी फार्मसी तो फर्स्ट क्लासने पास झाला.
प्रेक्षक हो, एकंदरीत हिप्नोसिस उपचार पद्धतीमुळे, संमोहिक उपचार पद्धतीमुळे मानसिक, शारीरिक आणि त्याचप्रमाणे शै- शैक्षणिक ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या समस्यांचा इथे निदान होत आहे. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे वळूया. सगळ्यात